सांगतात, याल तरी वारी लागे अवघे माझ्या मागे मागे. कुठे या म्हणते तर माझ्या माग माग या. माग माग कशासाठी या? संताच्या कुठे जावं लागते? मागे मागे. जावे त्यांच्या मागे मागे,
जावे त्यांच्या मागे मागे, जावे त्यांच्या मागे मागे, जावे त्यांच्या मागे मागे, कर दुनिया सांगे संत, कर दुनिया सांगे. जावे त्यांच्या मागे मागे, जावे त्यांच्या मागे मागे, जावे त्यांच्या मागे मागे, कर दुनिया सांगे ओ संत, कर दुनिया सांगे.
जावे त्यांच्या मागे मागे गरजून सांगे संत. कोणाच्या मागे मागे जायचं? जो दुसऱ्याचा हात धरून त्याला योग्य मार्गावर नेतो त्याच्या मागे मागे जायचं. मग आपल्याला आपला हात धरून कोण योग्य मार्गावर नेऊ शकतो? तर याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. महाराज सांगतात, अहंकार गळतो, लोभ हा त्यागाने पडतो, चढत असे भक्तीचा रंग आणि असा हा संताचा संग. आणि आपल्या या करजगाव ग्रामामध्ये साक्षात भगवान दत्तगिरी बाबांचा संग तुम्हाला मिळालेला आहे. खरोखर पुण्यवान लोक आहे तुम्ही. महाराज सांगतात, पवित्र ते कुळ पवित्र तो देश, पवित्र ते कुळ पवित्र
पवित्र ते कुळ पवित्र तो देश, पवित्र ते कुळ पवित्र तो देश, पवित्र ते कुळ पवित्र तो देश, पवित्र ते कुळ पवित्र तो देश.
तेथे हरीचे दास
जन्मा घेती, तेथे हरीचे दास जन्मा घेती,
पवित्र चरण
पवित्र तो देश, पवित्र ते कुळ पवित्र तो देश,
महाराज सांगतात, पवित्र ते कुळ आणि पवित्र तो देश. कोणत्याही कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर कार्यक्रमाचा थोडा परिहार देणं भरपूर महत्वाचं आहे. आज सुंदर असा दिवस, हा दिवस आहे, व्यक्तीकरण आज झालेला आहे आणि त्या निमित्ताने आपल्या या करजगाव ग्रामामध्ये भव्य महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी संपूर्ण हनुमान मंदिर देवस्थान कमिटी यांच्यातर्फे या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तरी हा सुंदर असा भव्य कार्यक्रम, कीर्तन पूजन भजन नुसते नसावे मनोरंजन, आणि याने उजळण गावकऱ्यांचे वर्तन, तथा ऐसे असावे कीर्तन. मग एवढा मोठा हनुमानजीचा जन्मोत्सव आहे आणि हनुमानजीच्या जन्मोत्सवाच्या दिवशी कशाच्या गोष्टी करायला पाहिजे? बुद्धी आणि बल. कारण हनुमंताजवळ दोन्ही होतं. बलबुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बलबुद्धी विद्या देहु मोहि हरहु कलेस
विकार.
माया माईक स्ट्रॉंग बनवा बा जरासा.
महाराजांचा माईक.
हा बा, यायचा बाबा कसा कडक. जोर से बोलो, राधे
राधे.
विठ्ठल विठ्ठल.